मी शाळा नाही शाक- शिकले, पण मी निसर्गाची शाळा शिकले आणि निसर्गाने निसर्गाची शाळा ही मी समाजाला सांगते. मग मी मुलांना सांगते का बाळांनो, तुम्ही शिका, तुम्ही कुठलीही नोकरी करा, कुठलीही हे करा, पण तुम्ही नुसतं पुस्तकी ज्ञान नका घेऊ, तुम्ही निसर्गाचं सुद्धा ज्ञान घेतलं पाहिजे. कधी गरिबी आली तर लाजू नये, श्रीमंती आली तर माजू नये. टाकीचं गाव सोसल्याशिवाय देवपाना येत नाही. मग मी हे पहिले टाकीचे गाव सोसलेत म्हणून आता हे समाजसेवा करते. जसं आईच्या पोटामध्ये बाळ सुरक्षित राहतं तसं ह्या बिया तसं इथं याच्यामध्ये सुद्धा सुरक्षित राहतं बी.
हम्म, हम्म. तसं बिया सुरक्षित राहतात.
हा इथं पेरू आहे, ते पात्याच्या करंजाचं हे लावलेलं आहे, वरती कोण दिसतील एवढे मोठमोठे करंजे आलेले, ते सुद्धा <laughs> उपासाला उकडून खातात आणि त्याची भाजी पण बनवतात.
हां, चांगली असते.
आता ही सफेद हळद आहे, म्हणजे ही सफेद हळद आहे, ही सुद्धा मार लागला तर हा खूप औषधी वनस्पती.
पांढरी हळद समजा. हम्म. औषधी आहे.
मला तर वाटतं प्रत्येक गावात एक एक रायबाई घडव, प्रत्येक गावात एक बीज बँका घडव आणि प्रत्येक शेतकरीच्या बांधापासून एक गावठी बीजावं. प्रत्येकाच्या दारात kitchen garden पाहिजे, प्रत्येकाच्या शेतात परसबाग पाहिजे आणि प्रत्येकाच्या घराघरामध्ये विषमुक्त ताट आलं पाहिजे. आणि ह्या काळ्या मातीचं नातं जोडलं तर असे पुरस्कार मला किती भेटले तरी मी ह्या मा काळ्या मातीचे नातं नाही सोडणार. आणि हे पुरस्कार मी माझं नाही म्हणत बाळा, का हे पुरस्कार सगळे ह्या काळ्या मातीचे, माझ्या बियेचे आणि माझ्या शेतकऱ्यांचे पुरस्कार आहे. काम कोणत्याही पद्धतीनं पाण्याचं जर काम करून दिलं ना तर मी ज्यांनी करून देतील शासनाने त्यांचं कधीच उपकार नाही विसरणार. आणि मदतही मी मागते तर स्वतःसाठी नाही पण समाजासाठीच मागते. तर हे ह्या बँकेमध्ये मी बारा वर्षे काम केलं.
हां, बियाणे बँक कोंभाळणे.
बियाणं बँक पण कुणी जातीचे वाल घेवडेत, कारली, दोडका, भोपळा, घोसाळा, पालक, मेथी, भेंडी, गवार, टमाटे, वांग, मिरची, वाटाणा हे सगळं, उडीद, मठ, मूग हे सगळं जेवढं माझ्या शेतीत पिकविते तेवढंच मी इथं दाखविते. कोपरा फोडायचा, धुवून चिवून काढायचा, दिवसभर याच्यामध्ये पाणी भरून यायचं प्यायला.
बर.
एवढं जसं जेवढं गार पाणी भरलं तेवढं गार पाणी, थंड पाणी अख्खा उन्हाळ्यामध्ये ते थंडच राहणार.
रामकृष्ण हरी, जय शिवराय. आज आम्ही आलेलो आहोत अकोले तालुक्यातील पोपरेवाडी या गावामध्ये. आता जसं की तुम्हाला माहिती आहे की आजी आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय. घरामध्ये आजी असते तर आजीमुळे घर कसं फुललेलं असतं. परंतु आज मी एका अशा आजीला भेटायला आलोय की ज्यांच्यामुळे अख्खा निसर्ग फुललेला आहे. आज माझ्यासोबत आहेत बीजमाता राहीबाई पोपेरे. नमस्कार आजी.
नमस्कार.
आजीबाईंना राष्ट्रपतींच्या हस्ते नारी शक्ती पुरस्कार मिळालेला आहे आणि अशा अनेक पुरस्कारांनी अख्खं घर भरलेलं आहे. तर आजीशी आपण आज मनमोकळ्या गप्पा करणार आहोत. आजी, तुमचा हा जो प्रवास सुरू आहे, मी खात्रीशीर सांगू शकतो की तुम्हाला यात बरेचसे आव्हानं आले असतील, अनेक अडीअडचणी आलेल्या असतील, परंतु आज हे सर्व फुललेलं पाहताना निसर्ग तुम्हाला कसं वाटतंय?
हो. नाही, मला आडे अडचणी भरपूर आल्या, पण हे एक मी ह्या काळ्या मातीचं नातं जोडलं आणि हे खूप महत्त्वाचं आहे.
आणि हे सगळं मी आता शिक्षण नाही झालं पण सगळं निसर्गाची शाळा शिकले आणि हे निसर्गानेच मला भरभराटून दिलेलं आहे, हे सगळं निसर्गच आहे. तर मला खूप अडचणी आल्या, पण सगळ्या अडचणीला माफ करून मी हे माझं काम सुरू सुरू ठेवलं. आणि हे काम आता ह्या कामाची पोच पावती आता समाजाला समजली, पण सुरुवातीला मला घरापासून अडचण तर शेवटी समाजापासून अडचण आली.
प्रत्येक यशाच्या मार्गात अनेक अडीअडचणी येतात असं आजीबाईंचं म्हणणं आहे.
हो.
त्या स्वतः पद्मश्री पुरस्कार विजेते आहेत. आजीबाई, इतके सर्व पुरस्कार तुम्ही जिंकले तरी सुद्धा तुमचं या मातीशी नातं घट्ट आहे, तरी सुद्धा तुम्ही आज गावात आहेत, इतक्या आपुलकीने हे काम करताय.
नाही, हे आता मी शाळा नाही शिकले पण एक निसर्गाची शाळा शिकले आणि ह्या काळ्या मातीचं नातं जोडलं. तर असे पुरस्कार मला किती भेटले तरी मी ह्या मा काळ्या मातीचे नातं नाही सोडणार. आणि हे पुरस्कार मी माझं नाही म्हणत बाळा, का हे पुरस्कार सगळे ह्या काळ्या मातीचे, माझ्या बियेचे आणि माझ्या शेतकऱ्यांचे पुरस्कार आहे. कारण मी जर ह्या मातीचं नातं नसतं जोडलं तर हे पुरस्कार पण मला भेटले नसते. मग हे पुरस्कार सगळं समृद्धी ह्या मातीलाच करते आणि हे मातीचेच पुरस्कार आहे. फक्त माझं एकच म्हणणं आहे का ही काळी माती ही सगळ्यांची तुमची आमची अन्न देती माता आहे, नाही का. आपल्यापाशी पैसा किती असला तर पैसा कोणी खाऊ शकत नाही. माती चांगली तर अन्न चांगलं, अन्न चांगलं तर पुढची पिढी चा चांगली घडणार आहे. मग याच्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्या समाजाला, सगळ्या शेतकऱ्या बंधूंना माझं एकच आव्हान आहे का आपण ही माती सांभाळली पाहिजे. आपल्याकडं पैसा किती असला पैसा खाऊ शकत नाही, पण तुमची आमची सगळीची अन्न देती माता ती आहे. आणि तिचं आरोग्य संपलं तर आपलं पुढच्या पिढीला काहीच शिल्लक राहत नाही. मग याच्यासाठी तुम्ही आम्ही आजच या मातीचं आरोग्य राखलं पाहिजे, ही माती जपली पाहिजे. माती जपली तरच पुढची पिढी वाचल, नाही तर पुढची पिढी संपल. आपण जर कधी आजारी झालो तर आपण एखाद्या हॉस्पिटलमध्ये मोठ्या दवाखान्यात जातो, पण ही माती जर संपली तर हिला कोण डॉक्टर भेटणार, कोण वैद्य भेटणार? हे उत्तर मला कोणीच दिलं नाही. मग हे उत्तर जर कुठे भेटत नाही तर सगळ्यांनी मातीचं आरोग्य राखलं पाहिजे. आणि माझं मी आज नावाने मोठी, उद्या पैशानी मोठी झाले तरी ह्या मातीला कधीच विसरणार नाही आणि माझे मातीचे पाय मातीवरच राहणार आहेत.
खूप मोठी गोष्ट आता आजी बोलून गेल्यात. खरं आहे, मातीशी आपल्या प्रत्येकाचं नातं आहे ना, आपलं काहीतरी देणं लागतं.
हो.
या अनुषंगाने तुम्ही जो प्रयत्न केलाय आणि तुम्ही जे इतकं मोठं कार्य करून ठेवलंय याला खरंच काही तोड नाही. पण आजी, काही सोपे प्रश्न आहेत माझ्या मनात. आता शहरात, मोठ्या मोठ्या शहरात लोकांना प्रश्न पडतो की बीज बँक म्हणजे नक्की काय, तुम्ही त्यांना काय सांगू इच्छाल इच्छि इच्छिता?
बीज बँका म्हणजे पैशाच्या बँका गावोगाव आहेत, गलोगलीनी पै बँका आहेत पैशाच्या. पण ही महाराष्ट्रामध्ये एक पहिलीच बीज बँका मी स्थापन केली. का ही बीज बँका म्हणलं तर ही खूप महत्त्वाची बँक आहे, ही खूप आपल्या स्वतःच्या आरोग्याची बँक आहे. ह्या बँकेतलं बी नेलं आणि ते जर आपण कुठं सेंद्रिय पद्धतीनं बांधव लावलं तर जसे मा मागचे माणसं एकशे पाच वर्षे एकशे दहा वर्षे जगत होते, अशीच पुढची पिढीसुद्धा एकशे पाच वर्षे, एकशे दहा वर्षे जगल. पण त्याच्यासाठी आज आपण बाजारात जातो, पैसे देऊन विष घेतो, ते आपण खातो आणि कुठंतरी आजाराला बळी पडतो. आता माझं जर म्हणलं तर का सेंद्रिय शेती व बिनखताची शेती येत नाही. ही माझी नाचणी आहे.
हम्म, हम्म.
नुसती माती कुदळीना माती खणले आणि त्याच्यामध्ये ती नाचणी लावली. बघा तिला कुठलं खत नाही, कुठलं काही नाही, तरी ही नाचणी ह्या बांधाला आली.
बरोबर आहे. हम्म.
मग असं जर प्रत्येकानं केलं तर आपली सेंद्रिय शेती व्हायला टाईम नाही लागणार आणि आपलं आरोग्य चांगलं राहायला टाईम नाही लागणार. पण आपलं आरो आरोग्य आपणच दूषित करतो, आपणच आपल्या आरोग्याला आजारपण घेतो. कारण आपण बाजारात जाऊन पैसे देऊन विष घेतो, ते आपण खातो आणि कुठंतरी आजाराला बळी पडतो. आता माझी जर म्हणलं तर इथं तरी पावसाने नुकसान केलं, इथं नाचणी इपा, इथं पुढं आंबाडी आहे, सर्वांगी आवडे आहे, त्याच्यामध्ये तूर आहे, म्हणजे भरपूर असे पिकं घ्यावं लागतं येतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण हे सगळ्यांनी तुम्ही आम्ही केलं पाहिजे. मग याच्यासाठी मी म्हणते प्रत्येकाच्या दारात kitchen garden पाहिजे, प्रत्येकाच्या शेतात परसबाग पाहिजे आणि प्रत्येकाच्या ताटात विषमुक्त अन्न आलं पाहिजे. माझं काम सगळे लोक म्हणतात का खूप मोठं खूप मोठं, पुरस्काराने मोठं काम होत नाही.
हम्म, हम्म.
खरं मी म्हणते माझ्या मनाने का आताची कामाची सुरुवात आहे, प्रत्येकाचं ताट जेव्हा विषमुक्त होईल तेव्हा माझं काम मोठं होईल. याच्यासाठी शेतकरी फक्त स्वतःपुरतं चांगलं करतात, विक्रीला जे आहे ते आहे. मग सगळ्यांनी जर चांगलं केलं तर सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहील.
आता शहरातला व्यक्ती अ, जो छोट्याशा घरामध्ये राहतो किंवा गॅलरीमध्ये राहतो, त्या तो व्यक्ती कशा प्रकारे तुमच्या या कार्यात मदत करू शकतो असं तुम्हाला वाटतंय?
ह्या कार्यामध्ये त्यांना आपल्याला जर विषमुक्त, काही लोक गच्चीवर माती टाकून भाजीपाला करतात, तिथं पण विषमुक्त आपल्याला भाजी बनवता येते.
हम्म, हम्म. बरोबर.
कुंडी मोठी कुंडी घेतात, तिथं फुलाचे झाडं लावतात, सोचे झाडं लावतात. त्याच्यामध्ये कुंडीमध्ये एक वांग्याचं झाड येतं, एक मिरचीचं झाड येतं, थोडीशी कोथिंबीर येईल, ती चार टायमाला कुडली तर आपल्या भाजीला भेटेल. मग हे लोकांनी शिकलं पाहिजे आणि हे केलं पाहिजे. काही लोक म्हणतात आमचे बंगले आहेत, खाली जागा नाही. मी म्हणते दारातली एक फरशी उपटून दोन्हीकून दोन फरशा उपटून बाजूला फेकून द्या आणि तिथं दोन बी लावा, त्याला दोरी बांधून द्या, त्या दोरीनं येईल जाईल. आपल्या दारात हिरवा येलही दिसल आणि आपल्याला भाजी पण चांगली खायला भेटेल.
हो. हम्म, हम्म.
मग हे घराघरामध्ये जिथं जागा आहे तिथं शिकलं पाहिजे, केलं पाहिजे.
हम्म, हम्म. बरोबर. आता अ, तुमची जी आता देशी बीज बँक आहे, ह्याच्यामध्ये किती जातीच्या बी बियाणे आहेत तरी?
माझ्याकडं अठरा जातीचा वाल घेवडे, अठरा एकोणीस जाती आता आता इथंच प्रत्येक जातीची अठरा जातीचा वा वाल घेवडे, गोडवाला असेल, कडूवाला असेल, काळावाला असेल, तांबडावाला असेल, हे चार पाच जाती वालाचे आहेत. हिरवा लांब घेवडा, हिरवा आखूड घेवडा, लाल शिराचा घेवडा, बुटका घेवडा, लाल शेंगाचा घेवडा, पताडा घेवडा, सफेद घेवडा, पापडी घेवडा, श्रावण घेवडा, म्हणजे हे दहा बारा घेवडीच्या जाती आहेत. प्रत्येक दिवस जर एक घेवडीची भाजी केली तरी एक महिना निघून जातोय. कारली, दोडका, गोपळा, गोसाळा, पालक, मेथी, भेंडी, गवार, चंदन बटवा, लाल माठ, हिरवा माठ, हे सगळं माझ्या शेतामध्ये आहे आणि मी रोज एका एक एक भाजी तोडून खाते.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
मग हे प्रत्येकानं केलं पाहिजे. माझं थोडं तर शेत आहे, पण एका कडाब्याने सुद्धा डांगराचे वेल दिसतात, काकडीचे वेल दिसतात.
प्रत्येक ठिकाणी तुम्ही लावलेले ते. हम्म.
म्हणजे मी थोडीशी जागा असं बांध सुद्धा नाही पण आता इथं बांध याच्यावर नाचणी लावलेले, ते पुढं तूर पडलेले, आंबाडी आहे.
पण त्याचा तुम्ही उपयोग केलेला आहे कल्पकतेने. हम्म. तूर लावलेली तिकडे.
म्हणजे हे हे प्रत्येकानं केलं पाहिजे. शेती काही जास्त लागत नाही, तरी माझ्या शेतीला पाणी नाही आहे. आता इथं तुम्हाला ही कारली ह्या जागेवर तीन टाईम लावलेली आहे, दोन टाईम फेल गेली ना, आता तिसरणी लावली, तो घेवडा दुसरणी आलाय.
हम्म, हम्म. तिसऱ्यांदा उगवली. हम्म.
नाहीतर आता इथं सगळे शेंगा असत्या, पण चार महिने पाऊस चालेल तर ते मातीतले बीज नाही उगून दिलं वर.
अ, आता आपली जी बीज बँक आहे अ, आजी, ती आता आपली बीज बँक आपल्याला पाहायला मिळेल का?
हो मिळेल ना.
अ, मला दाखवा बरं, चला बरं.
आणि बी बीज बँका मी समाजासाठीच तयार केलेली आहे आणि बीज बँकेतून भरपूर लोक येतात, बी घेऊन जातात.
हम्म.
तर मला असं वाटतं का प्रत्येकाने अशी बीज बँका गावोगाव थापन झाल्या पाहिजे.
बरोबर आहे, अगदी निसर्गाचं काम आहे आणि प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपल्या निसर्ग आपल्याला कसा चांगल्या पद्धतीने करता येईल.
हां, जबाबदारी.
आता हे तुम्ही काय काय लावलं याच्याविषयी जरा सांगा.
याच्यामध्ये आता हा भुईमुग आहे, आता इथे जागा पडलेली, ही आबई आहे.
हम्म. हम्म.
आता याच्यातून मी काल परवा परत वालटो असलाय, म्हणजे जिथं जागा पडित असली ती पडून नाही द्यायची.
हम्म.
इथं तण माजलेलं तर मी तेवढं काढून त्याच्यातून श्रावण घेवडा लावलाय, चवळी लावली, तो एक ते दीडच महिन्यामध्ये येतो.
हम्म.
म्हणजे एक पीक नाही नाही आलं तरी दुसरं पीक येतं. आणि हे आता आल्यासारखंच आहे.
हम्म, हम्म.
हे कडाम्यारनी सुद्धा गबाळ माजलं, ते मी चवळी टाकले त्याच्यातून, हे वरून डांगराच्या भोपळ्याचं येईल.
तुम्ही प्रत्येक ठिकाणी अशा वेली, छोटे मोठे सगळे अ, फळांचे फुलांचे झाडं लावूनच ठेवलेले आहेत.
हो, सगळे फुलं. आणि चंदन बाटवा म्हणलं तर आपा हा चंदन बाटवा, हा खाली याचा शेंडा खुडला ना तर इथून भाजी हे प्रत्येक शेंड खुडून खाता येतात, प्रत्येक शेंड.
चंदन बटवा. हम्म.
आणि याचं बी, आता याचं बी होईल.
औषधी भाजी म्हणजे चंदन बटवा.
आता भाजी संपली याची, आता हे बियावर आलं, कवळं असताना भाजी.
हम्म, हम्म. बियावर आलाय.
आता ही आबाई गुडगी आबाई म्हणतात, ही पा एवढीच आबाई आहे, गुडगी आबाई म्हणजे गुडघे एवढे शेंगे, पण बघा तिच्या शेंगा खाली कशी आता, हे बघा वर फुलं खाली शेंगा, हे असं.
हम्म, हम्म. हो,
आणि हीच आबाई मी आता यंत्रण सगळी लावलेली आहे.
इकडे लावलेले आहेत बिया तुम्ही.
हा
म्हणजे बिया तुम्ही अ, त्यांचं प्रमाण वाढवताय, एका बियाच्या दहा बिया, दहा बियांच्या अजून शंभर बिया असं करताय.
वाढवत आहे. मग आता वीस बी म्हणजे असं लोकांना देऊ देऊन घेऊन चालूच आहे.
हम्म. आ, आजी मला आता सांगा, आपल्या शेतामध्ये सध्या कोणकोणत्या रानभाज्या आहेत आणि कोणकोणते फळ आणि फुलझाड आहेत सध्या?
फुलझाडं म्हणजे आता इथं हे पे- निंबाचं झाड आहे, हा इथं पेरू आहे, ते पा त्याच्यावर करंजाचं हे लावलेलं आहे, वरती कोण दिसतील एवढे मोठमोठे करंजे आलेले, ते सुद्धा <laughs> उपासाला उकडून खातात आणि त्याची भाजी पण बनवतात.
हम्म. हा, चांगली असते. हम्म.
आता ही सफेद हळद आहे, म्हणजे ही सफेद हळद आहे, ही सुद्धा मार लागला तर हा खूप औषधी वनस्पती.
पांढरी हळद समजा. हम्म. औषधी आहे. हम्म.
हा कढीपत्ता म्हणला तर खूप गावठी कढीपत्ता आहे, एकदम गावठी, त्याचा सुवास गावठी आणि सगळं चांगला.
हम्म. हम्म. वा, खरंच छान.
त्याच्यामध्ये ही प ही गावठी आळू म्हणतात. आता हिचे एवढं पाणी पाणी नाही तरी आता हे चार पाच पान असले तर भाजी करून खातात.
हा, याचं जरा आकार. हम्म, हम्म, हम्म.
हा इथं सुरसकंद आहे, आता हा कंदाचा येल मी कापून टाकलेला आहे, पण हा जो एक कंद आहे ना, तर याला खाली असा कंद येतो एवढा, आणि त्या कंदाची भाजी करून खातात का ती भाजी म्हणजे एकदम लाल कंद असतो आणि आरोग्याला खूप चांगली भाजी असते.
हम्म. अच्छा, काय म्हणतात तिला?
सुरसकंद, सुरसकंद.
सुरसकंद. ओके, सुरस. हम्म. हा पण हळदीचाच प्रकार आहे.
आणि हा ही आंबे हळद आहे, ही पण औषधी वनस्पती हळद आहे.
आंबी हळद, ही तर औषधी खरंच खूप छान.
हा हा इथं वाळूक आहे. आणि हा लाल माठ, याची पाल्याची भाजी होती आणि ह्या नळांची पण भाजी होती.
लाल माठ. हम्म, हम्म.
आता इथं वर तोंडोळ्याचा येल आहे, ह्या झाडावर किती सगळे तोंडोळे, तोंडोळ्यांची दोन दिवसात तीन दिवसा भाजी होती.
हा वर झाडावर गेलेला. अच्छा
म्हणजे या रानभाज्या भरपूर येतात. आता हा एक आचक आचकंद म्हणतात. आता हा बारीक होता, मी छोटा लावलाय, पण हा मोठा झाला तर एवढा मोठा एवढा मोठा कंद येईल त्याला, आणि तो कंद सुद्धा उकडून खातात.
अच्छा, किती सुंदर झाड आहे, खरंच छान रोपट आहे एकदम सुंदर सुंदर रोपट आलाय त्याचा.
हे कारलीचे वेल, हे सगळे. हा एक आडोळचा आहे, हा खोकल्याला खूप चांगला आडोळचा असतो हा हा एक आडोळचा.
आडूस. हा.
आणि ही एक चाईचं का आता इथे एक येल आहे, इथून हा फा इथून वर गेलाय, त्याला वर वेलाला चाया येतात आणि जमिनीतही पण चाया येतात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. मग सगळे हे औषधी फळं, औषधी वेली आणि त्या वेलींपासून, वनस्पतीपासून बनणारे फळं, फुलं.
हा वनस्पती. हा मी सगळे ह्या बांधानी पण सगळे लावलेले ते.
अच्छा, इकडनं पण तुम्ही पूर्ण असं म्हणजे कमी जमिनीचा उताराचा तुम्ही चांगला वापर केलाय आणि त्यातून तुम्ही आता हे फुलवताय सर्व.
हा त्या बांधानी पण चाया आल्यात, करंजी कंद आले. हो,
मला वाटतं ही तुमची पहिली बीज बँक का जुनं घर आहे?
ही माझी जुनी जुनी बँका आणि हे घर, हे शेणा मातीची जुनी बँक.
बर, एकदा पाहायला आवडेल मला.
तर हे ह्या बँकेमध्ये मी बारा वर्षे काम केलं.
हा, बियाणे बँक कोंभाने.
बियाणं बँक पहिली माझं काम इथून बियाणं बँक मोठी झाली.
<laughs>
इथं कुठली लाईट नव्हती, कुठली काय नव्हती.
म्हणजे हा हा
मुलं आले का सगळं अंधार होऊन जायचं.
हा हा
तुमच्यासारखे चार पाहुणे आले तर बसा जागा नसायची, कारण खूप थोडी जागा होती. इथं पुरस्कार इरस बियाणं इरस.
हा. <laughs> आता मला सांगा, हे तुम्ही कसले कसले ठेवलेत एकदा?
मग असे याच्यामध्ये हा दोडका आहे, हा दोडका हे भोपळ्याचे प्रकार आहेत.
हा.
आता काय याच्यातले उंदरांनी खाऊन घेतलं, इकडं वस्ती नाही ना जास्त.
हम्म हम्म.
आणि हे भोपळ्याचे प्रकार आहेत सगळे, हे दुधी भोपळे, हे गोलगो हातोटीचा भोपळा, हा आखूड भोपळा. ह्या भोपळ्यामध्ये पहिले इडं छिद्र पाडायचं आणि शेतामध्ये बी भरून यायचं.
हा हा. बर,
किती पाऊस आला तरी याच्यामध्ये भिजणार नाही बी.
भिजणार नाही.
परत आमचे आता थोडे जनावर अजून आहेत आमच्या गायके, गुरवाळ्या गेले ना तर हा कोपरा फोडायचा, धुवून चिवून काढायचा, दिवसभर याच्यामध्ये पाणी भरून यायचं प्यायला.
बर.
एवढं जसं जेवढं गार पाणी भरलं तेवढं गार पाणी, थंड पाणी अख्खा उन्हाळ्यामध्ये ते थंडच राहणार.
हम्म, हम्म, हम्म. किती कल्पकतेने वापर केलेला आहे.
हा या गोपळ्याचा सुद्धा खूप वापर.
हा.
आणि जुन्या नदीमध्ये खूप पाणी यायचं नदीला, पूल बिल नव्हते, याचं पेट बनवून नदीतून त्या बाजूला जायचं बसून.
अच्छा, त्या बाजूला जायचे. मोठा म्हणजे मोठ्या आकाराचा तो तेव्हा हे असं पडत आहे.
हो, मोठ्या आकाराचा गोल गोपळा. जुनं घर म्हणजे इथूनच बँका झाली आणि इथूनच मोठं झालं. या जुनं घर असलं शेणामाचं, याच्यामध्ये कुठलाच आजार होत नाही. आता जे फरशा बसवल्यात त्या फरशांमध्ये सगळे पाच सगळ्या लोकांचे गुडघे जे दुखायला लागलेत तर सगळं फरशांमुळं.
हम्म हम्म हम्म. शेणा मातीचं घर. हम्म सारवलेल्या शेणा मातीचे घर
याच्यावर नुसतं बिना कपडा टाकल्याचं जरी झोपलं तरी कुठलाच आजार येणार नाही.
आणि लोक शेणाच्या गौऱ्या आता विकत घेतात शेतात, आणि तुम्ही इतकं शेणा मातीचं घर करून ठेवलंय
हा नाही, आमचा आमचा स्वयंपाकाला जो गौरींवरून सरपणावर स्वयंपाक स्वयंपाकच त्याचे ते ते पा ते वरून केवाडले कंद आलेत करंजाचे ते पा.
गौरीशिवाय. हा बरोबर, म्हणजे प्रदूषण मुक्त. हा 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 ते ना, हा म्हणजे प्रदूषण मुक्त आहे तुमचं सर्व परिसर पण, आणि तुम्ही स्वतःही देशी झाडांच्या बिया, देशी झाडांवर तुमचा पूर्ण भर आहे.
हा ते करंजे कंद. हा हो.
आता मला सांगा, आपली बीज बँक आता कुठे आहे सध्या?
माझी बीज बँक या घराच्या त्या बाजूने आता त्या बीज बँकेमध्ये.
बरं, पण बघूया चला.
हो चालेल. आपल्याला करायचं असलं थोडी कुठं मेथी, कुठं शेपू, कुठं तरी काय टाकीतच राहायचं.
आजी, आजच्या प्रदूषणाच्या युगात खऱ्या अर्थानं देशी झाडांचं संकलन करणं, एवढं मोठं कार्य करणं आणि प्रदूषणमुक्त जेवण भेटणं सुद्धा मोठी गोष्ट आहे.
हो.
त्या काळात तुम्ही एवढ्या बियाणांचं संवर्धन करताय, त्या लोकांपर्यंत पोहोचवताय, हे खरंच वाखाणण्याजोगं काम आहे. आणि हे म्हणजे साधं सुद्धा काम नाही.
नाही, हे प्रत्येकानं घेतलं पाहिजे, प्रत्येकानं केलं पाहिजे.
हेच
ही एक समाजसेवा मी सुरू केली. आता ती बांधाला लाल आंबाडी होती, ही हिरवी आंबाडी.
हम्म हम्म.
आणि
इकडे आता काय नेमकं?
इकडं फ असे पुरस्कार म्हणजे बेणं होतं इकडं, पण आता जागा नसल्यामुळं बेणं त्या बाजूला ठेवलं. या मडक्यांमध्ये आम्ही सगळं राखेमध्ये बी ठेवतो आणि शेणा मातीचं लिंपण करून ठेवतो. हे शेणा मातीचं लिंपण केल्याने कुठलंच त्या बियाला किडा नाही लागत, भुंगा नाही लागत आणि तीन वर्ष याची उगवण चांगली होती. जसं आईच्या पोटामध्ये बाळ सुरक्षित राहतं तसं ह्या बिया तसं इथं याच्यामध्ये सुद्धा सुरक्षित राहतं बी.
हम्म हम्म तसं बिया सुरक्षित राहतात. मग ह्या सुरक्षित ठेवण्यासाठी तुम्ही याचा म्हणजे काही टाकता त्याच्यामध्ये, राख टाकता किंवा कसं काय?
नाही नाही, काय राख टाकीतो ना, राख चुलीतली राख, स्वयंपाक आमचा चुलीवर आहे, तो सोय राख चाळून घ्यायची आणि मिक्स करून दाण्यांमध्ये घालायची.
हां, आणि हे सारवलेले आहेत तुम्ही
हे सारावलेलं, हे शेणा मातीचं मी स्वतः बनवलेलं आहे.
शेणामातीच्या, म्हणजे याला कोणताही कीड लागत नाही, कोणताही त्याला किडा लागत नाही, पोखरत नाही, काहीच नाही.
नाही, काहीच नाही. फक्त हे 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 भरलं का इडं शेणा मातीनं पॅक करायचं, हे भरलं का इडं पॅक करायचं.
हम्म.
आणि आपल्याला जर समजा हे पॅक करायचं असेल तर मग हे सुद्धा असं थोडं छोटं झाकण आणि असं पूर्ण पॅक करून ठेवायचं.
त्याला पूर्ण हे करून.
आपल्याला पाहिजे तेव्हा बी काढायचं आणि परत पॅक करून ठेवायचं. ही आपली जुनी पद्धत.
आता पूर्ण जर आपण म्हणलं तर पूर्ण किती प्रकारच्या जातीच्या देशी बी बियाणे तुमच्याकडे आता सध्या?
माझ्या क म्हणजे सुरुवातीला एकशे चोपन्न वाहनाचं रजिस्ट्रेशन झालंय आणि आता कमीत कमी दोनशे प्रकार असतील.
बरं, खरं तर एवढे अवॉर्ड्स आणि आता म्हणजे काय बोलू मी, एवढा पद्मश्री अवॉर्ड आहे राष्ट्रपतींच्या हस्ते, नारी शक्ती पुरस्कार आहेत, आणि पुरस्कार जर बघायला गेलं तर माझ्या समोर म्हणजे जिकडे दिसते सगळीकडे पुरस्कारच आहेत.
हो. पुरस्कारचं आता एवढं मोठं घर बांधून दिलंय चंद्रकांत दादा, तर त्या घरामध्ये ठेवायला जागा नाही. पण हे पुरस्कार हे पुरस्कार म्हणजे हे सगळे मी म्हणते माझ्या मातीचेच पुरस्कार आहेत आणि या बियाचे पुरस्कार आहेत.
पण मला परत प्रश्न पडतो आ- आजीबाई, खरं सांगा, एवढं सर्व कौतुक होतंय संपूर्ण महाराष्ट्रातून, आता सन्मान महाराष्ट्राचं दिसतंय इकडे, इकडे राष्ट्रपतींच्या हस्ते दिसत आहे, वेगवेगळे पुरस्कार आहेत, मोठे मोठे आहेत, काही स्त्री सन्मान आहेत, महिला शक्ती आहे.
पुरस्कार म्हणजे मला सगळेच भेटले. आता मुंबईचे झाले तर उंच माझा झोका चला येऊ हवा सार्वमत पुरस्कार, कोण बनेगा करोडपती, हे नारी शक्ती पद्मश्री मा म्हणजे हे नाही मला पुरस्कारांचे नावच नाही सांगता येणार किती भेटलेत.
<laughs>
पण हे पुरस्कार जेवढं माझं तर असं म्हणे का जेवढे लोकांपासून हे गावरान बेणं जाईल, जेवढे लोक गावरान बी करतील आणि जेवढ्यांचं ताट विष विषमुक्त खातील ना, भाजीपाला विषमुक्त खातील, तेवढंच माझं काम मोठं मी म्हणल.
आता एवढं सर्व तुम्ही करताय अं, तर मला मला म्हणायचं आहे, तुम्ही येणाऱ्या आता जे छोटे छोटे मुलं स्कूलमध्ये शिकताय किंवा येणाऱ्या ज्या पिढ्या आहेत त्यांना तुमच्याकडून काय मेसेज द्याल एका शब्दामध्ये, एका वाक्यामध्ये जर सांगायचं झालं?
नाही, मला एवढाच मॅसेज आहे त्यांना, हाच संदेश आहे का मुलं जे असे मोठमोठ्या कॉलेजमध्ये शिकतात, कोणी इंग्लिश मॅडममध्ये शिकतात, छोटे मोठे मुलं, मी त्यांना सांगताय आता मी शाळा नाही शाक शिकले पण मी निसर्गाची शाळा शिकले आणि निसर्गाने निसर्गाची शाळा ही मी समाजाला सांगते. मग मी मुलांना सांगते का बाळांनो तुम्ही शिका, तुम्ही कुठलीही नोकरी करा, कुठलीही हे करा, पण तुम्ही नुसतं पुस्तकी ज्ञान नका घेऊ, तुम्ही निसर्गाचं सुद्धा ज्ञान घेतलं पाहिजे आणि तुम्ही ह्या काळ्या मातीची सुद्धा नाळ जोडून काम केलं पाहिजे, ह्या मातीची सुद्धा नाळ जोडली पाहिजे. आणि पुढं कुठल्याही कामामध्ये तुम्ही एखादी नोकरी करा, कुठलंही काम करा, पण ह्या काळ्या मातीला धरून करा, निसर्गाला धरून करा.
खरंच आहे.
आता काही लोक मी मी परत शाळेत गेलो संदेश देते मुलांना.
अं,
आता आपण का होईना आपल्या मुलांचा वाढदिवस करतो. आता मी मुलांना विचारते तुम्ही वाढदिवस कसा साजरा करतात? कोणी म्हणतं आम्ही केक कापितो, कोणी म्हणतं आम्ही हॉटेलमध्ये जातो, पार्ट्या देतो, तिथं केक कापितो. मी स्वतः डोळ्यांनी पाहते हॉटेलमध्ये लोक पार्ट्या देतात आणि केक कापतात. मी मुलांना सांगते का हे नको करू बाळांनो, तुम्ही तुम्ही काय करा, तुम्हाला जर पार्टी द्यायची आहे ना तर त्या पार्टीचे पैसे चार रोपं तुम्ही विकत घ्या, तुम्हाला जे झाड आवडेल ना त्या झाडाचे रोपं विकत घ्या आणि ते मित्रमंडळीला चार रो चार किंवा दहा रोपं वाटा. ते रोपं ज्याला बांध असेल, शेती असेल ते बांधव लावा, ज्याला शेती नसेल ते रस्त्याच्या कडाला लावा. रस्त्याच्या कडा कोणची हरकत नसते झाड लावायला. त्या झाडाचं जसं आयुष्य वाढल तसं आपल्या वाढदिवसाचं आयुष्य वाढल. त्या झाडाच्या सावलीला कोणीतरी येऊन बसल, तो आशीर्वाद आपल्याला भेटेल. मग हे शिकलं पाहिजे मुलांनी, शाळाबरोबर हे सुद्धा शिकलं पाहिजे. काही लोक हॉटेलमध्ये जातात, पार्ट्या देतात, त्या पार्ट्यांचा काही उपयोग होत नाही. मग आपण हे शिकलं पाहिजे.
किती सहज सोप्या पद्धतीने आजीने खूप मोठा विचार आपल्यासमोर मांडलाय. खरं तर कौतुकास्पद आहे आणि तुम्हाला म्हणावं तितका म्हणजे सन्मान द्यावा तितका कमीच आहे. अं, तुमच्या कार्याला खरंच आजीबाई सलाम आहे. आणि मला वाटतं की तुमच्यासारखी निसर्गाची शाळा आता प्रत्येकानं शिकावी, कारण तुम्ही ज्या पद्धतीने जितक्या सोप्या पद्धतीने सांगताय, अं, हे काम खूप मोठं आहे, पण तुम्ही ज्या सोप्या पद्धतीने सांगताय की खरंच आपण असंही करू शकतो निसर्ग जतन, ते खरंच शिकण्यासारखं आहे.
शिकावे, हे शिकलंच पाहिजे. हां, निसर्ग तर जत जतन केलाच पाहिजे, निसर्ग वाचवलाच पाहिजे.
वाचवलाच पाहिजे.
निसर्ग जर नसला तर आपल्याला काही नाही. आपण किती कमावलं ना पण निसर्गाशिवाय पर्याय नाही.
हम्म. निसर्गाशिवाय आपल्याला काही तरुण नाही.
मग हे पुरस्कार आता इकडे ठेवलेले आहेत मी, हे वरून टांगलेले का जेणेकरून लहान मुलांना पण दिसलं पाहिजे, त्याच्यातलं वैशिष्ट्य समजलं पाहिजे.
हां हां. हे मला वाटते ज्वारी बाजरीचे खूप सारे तुम्ही मान ठेवले,
हो, ज्वारी आहे, बाजरी आहे, राळे, भाताच्या जाती आहेत,
किती सारे किती छान पद्धतीने तुम्ही संकलित करून ठेवले, प्रत्येकाने येऊन बघायला पाहिजे हे.
भेंडी आहे. हो, प्रत्येकाने येऊन बघायला पाहिजे. बघूनच नाही, हे प्रत्येकाने केलं पाहिजे, हे माझं महत्वाचं आहे.
हा, हे पण महत्वाचं आहे. बघून नाही होणार तर करायला पाहिजे.
हां, करायला पाहिजे.
अं, ह्या कोणत्या कोणत्या आता जातीच्या देशी बिया आहेत आता जवळून दाखवा.
आता याच्यामध्ये मला नावं नाही वाचता येते, पण बी सगळं ओळखू येते.
हम्म.
याच्यामध्ये तीन प्रकारचा गव्हाचा प्रकार आहे, एक बोडका गहू, एक सोनामोती गहू, एक बक्षी गहू. याच्यामध्ये अठरा जातीचे वाल घेवडे येतं, एकोणीस जातीचे वाल घेवडे आहेत. कारली, दोडका, घोपळा, घोसाळा, पालक, मेथी, भेंडी, गवार, टमाटे, वांग, मिरची, वाटाणा, हे सगळं उडीद, मठ, मूग, हे सगळं जेवढं माझ्या शेतीत पिकविते तेवढंच मी इथं दाखविते. आणि बाजरी म्हणलं तर बाजरी पिकत नाही, तर बाजरीचं बी मी ठेवलंच नाही. जेवढं इथं पिकतंय तेवढं बी ठेवलंय.
आता यात बरेचसे असे नाव आहेत जे माहीत सुद्धा नाही आजच्या पिढीला. आता इथे समजा हादगा असेल, हादगा खूप अं,
हो, मग ते त्याच्यासाठी तर मग हे लावून ठेवलेलं आहे का हे नाव वाचून आणि मुलं त्याच्यातलं बी पण पाहतील आणि त्यांना ओळखू पण यावं, याच्यातली माहिती पण व्हावं.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
काही शाळेंवर माझ्याकडून बी नेऊन शाळेपुढे जागा भरपूर असती, गेट असती, तिथं फुलाचे झाडं लावल्या जातात, सोचे झाडं लावल्या जातात.
हम्म, हम्म,
मग मी म्हणते हे बी लावा ना तुम्ही, हे मुलांना खायला भेटेल आणि त्याच्यातून मुलांना माहिती पण होईल कोणती भाजी कशी, कोणता वेल कसा.
हम्म.
काही ठिकाणी शाळेवर भाजीपाला केलाय माझ्याकडून बी नेऊन, ते मला फोन करताय, आजी तुमच्याकडून भाजीपाला आणला तो आम्ही स्वतः केला आणि त्याची भाजी खातोय, तर त्या भाजीची चव वेगळी आणि बाजारातल्या भाजीची चव वेगळी. मग हे प्रत्येकाने केलं पाहिजे असं मला वाटतं.
आजीबाई, आता तुम्ही निसर्गाविषयी एवढी काळजी वाहताय, परंतु आता मला असं वाटतंय की जर हम्म, आपल्या मातीतल्या काही लोकांना किंवा संस्थेंना किंवा समाजातील लोकांना असं वाटलं की तुमची काही मदत करावी किंवा या कार्यात आमचा सुद्धा एक फुल ना फुलाची पाकळी खाऱ्याचा वाटा असावा, तर काय केलं पाहिजे?
नाही, मला आता मी बारा वर्ष एका झोपडीत काम केलं तर मला चंद्रकांत दादांनी खूप मोठी मदत केली. काही एक बहीण म्हणून भेट दिली. आता इथं त्यांनी घर बांधले, किती लोक येतात, किती राहतात आणि त्यांनी एक बहिणीचं नातं लावलंय, तर ते जोपर्यंत मी आहे तोपर्यंत त्यांचे उपकार मी कधीच नाही विसरणार. आता दुसरा प्रश्न राहिला का माझं माझं काम तर आता माझी तर एक गरिबीच आहे म्हणाय, पण म्हणतात गरिबी ही आहे तिला असावा, गरिबी आली तर लाजू नाही, श्रीमंती आली तर माजू नाही. हे माझ्या वडिलांनी मला सांगितलंय का कधी गरिबी आली तर लाजू नाही, श्रीमंती आली तर माजू नाही. टाकीचं गाव सोसल्याशिवाय देवपाना येत नाही. मग मी हे पहिले टाकीचे गाव सोसलेत म्हणून आता हे समाजसेवा करते. तर ह्या समाजामध्ये मी एकच मागते का मला जर समजा इथं आज उंचावर गाव आहे माझं, आता पाऊस धडधड पडतो, सगळं वाहून जातो, आता पिकं पावसाने गेलेले आहेत आणि आता पिकं इरून पुढे केले तर त्याला पाणी राहायचं नाही. मग मला जर ह्या समाजासाठी, मी माझ्या स्वतःसाठी नाही मदत मागत पण समाजासाठी मागल, मला जर पाण्याची सोय करून दिली तर मी साऱ्या सगळ्या उन्हाळ्यामध्ये बी पिकील आणि सगळ्या उन्हाळाभर लोकांना देईल आणि मोठ्या पानानं लोकांना पण इथे येऊन बी ब्या बीज बँका ना पाहताना शेतामध्ये सगळं निसर्ग मी दाखवील त्यांना.
हम्म, हम्म, हम्म.
पण आता धडधड पाऊस पडतो जातो, पाणीच जर नाही तर उन्हाळ्याचं मी काय करणार आहे. आता इथं टाकी बांधली पण त्या टाकीमध्ये मला बाराशे रुपयाला टँकर आहे उन्हाळ्याचं, दोन टँकर तरी त्या ट्रॅक्टर टाकीमध्ये वाचावं लागत आहे, तेव्हा समाज पाणी पितोय. थोडीशी विहीर आहे आणि अजून थोडीशी जर विहिरीचं फक्त पाण्याचं काम कोणत्याही पद्धतीनं पाण्याचं जर काम करून दिलं ना तर मी ज्यांनी करून देतील शासनाने त्यांचं कधीच उपकार नाही विसरणार. आणि मदतही मी मागते तर स्वतःसाठी नाही पण समाजासाठीच मागते.
आजीबाईंचं एक सोपं आव्हान आहे की पाण्याची खूप अडचण येते या ठिकाणी, कारण आता आम्ही बघतोय हे ठिकाण थोडंसं उंचावर आहे, डोंगर खडकाळ जमिनीवर आहे, तरीसुद्धा त्यांनी इथं नंदनवन फुलवलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी त्या देशी बी बियाण्यांचं काम करताय, ते पुरवण्याचं काम करताय. तर वेगवेगळ्या सामाजिक संस्था असतील किंवा समाजातील आपल्या देशातील राज्यातील मोठमोठी व्यक्तिमत्व असतील, त्या सर्वांना गरुड झेपच्या माध्यमातून आम्ही विनंती करतो की आजीबाईंच्या या कार्यामध्ये आपण प्रत्येकाने खारीचा वाटा म्हणून उचलावा आणि आजीबाईंसाठी आपल्या पद्धतीने जी काही सर्वतोपरी मदत होईल किंवा त्यांच्यासाठी लागणारी पाण्याची मदत जी होऊ शकते, पाण्याचं व्यवस्थापन असेल, पाण्याचा पुरवठा असेल, किंवा आता हा प्रदेश खडकाळ आहे, उंचावर आहे, डोंगरदऱ्यांचा आहे, त्या अनुषंगानं त्यांच्यासाठी पाण्याची जी काही मदत करता येईल ती प्रत्येकानं करावी. कारण आता तरी पावसाचे दिवस आहेत किंवा हिवाळ्याचे दिवस आहेत, परंतु येणाऱ्या दिवसामध्ये जेव्हा तीव्र उन्हाळा जाणवतो तेव्हा खरंच इथे पाण्याची कमतरता जाणव जाणवते आणि तेव्हा हे सगळ्यात मोठं आव्हान होतं की राव लावलेली जे रोपं आहेत किंवा बी बियाणं आहेत त्यांना पाणी कसं पुरवायचं. त्यामुळं या या सर्वांची दखल आपल्यातील प्रत्येकाने घ्यावी आणि आपल्या पद्धतीने राही आजींना मदत करावी असं मी आवाहन करतो. आपल्या सर्वांचे खूप आभार. आणि आजी, तुम्ही आम्हाला वेळ दिला, इतकं छान तुमच्याकडून ऐकायला मिळालं, बीज बँक पाहायला मिळाली.
धन्यवाद. खूप
तुमच्या अनुषंगानं आमचाही खूप अनुभव वाढला, आमचाही खूप आनंद द्विगुणित झाला, तुमचं कार्य पाहायला मिळालं. त्यामुळं
वेळ मी प्रत्येकाला देत असते, कारण माझं जीवन इथून पुढं सगळं समाजासाठीच आहे आणि समाजासाठी मी वेळ देतेच आणि वेळेपेक्षा हे काम समाजाला जास्त द्यायचंय. याच्यामध्ये मी एकटी काम करते. मला तर वाटतं प्रत्येक गावात एक एक रायबाई घडव, प्रत्येक गावात एक बीज बँक घडव आणि प्रत्येक शेतकरीच्या बांधापासून हे गावठी बीजावं. प्रत्येकाच्या दारात kitchen garden पाहिजे, प्रत्येकाच्या शेतात परसबाग पाहिजे आणि प्रत्येकाच्या घराघरामध्ये विषमुक्त ताट आलं पाहिजे.
आजीबाईंचे विचार अगदी क्लिअर आहेत. तर तुमच्या या कार्यासाठी आमच्याकडून खूप सारे शुभेच्छा आणि पांडुरंग करो, परमेश्वर करो की तुम्हाला ह्या कार्यासाठी अधिकाधिक बळ देवो, तुमचं हे कार्य मोठं हो आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे प्रत्येक गावोगावात आणि प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात अशाच राही आजी तयार होत, हीच तुम्हाला शुभेच्छा.
तयार हो. धन्यवाद.
रामकृष्ण हरी, जय शिवराय.
रामकृष्ण हरी.